नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा. पुढील भागामध्ये शेतातील काम अधिपती अगदी मनापासून करत असतो. एकजण पाईप लावत असतो, त्यामधून सारखं पाणी बाहेर येतं. अधिपती म्हणतो, दे इकडं, मी करतो. तो तो एवढं पाणी आहे ना, बंद व्हायचं नावच घेत नाही. अधिपती म्हणतो, अरे ताकद लावायपेक्षा डोकं लावावं लागतंय. तो आता दुसऱ्या माणसाची मदत करायला जातो. तो म्हणतो, सरकार राहू द्या, आम्ही करतो. अधिपती कुदळ घेत म्हणतो, अरे मी इथं कामच करायला आलो, बसायला नाही. तो आता कुदळीने खांदत असतो. दुर्गी त्याकडे बघते आणि तिला आयडिया सुचते. ती पटकन पळत जाते, कुदळ घेते आणि खांदायला लागते. चंची म्हणते, मम्मी अगं काय करते? दुर्गी म्हणते, तू पटकन जा आणि एक दगड आण. चंची म्हणते, तुझं काय चाललं ना तेच कळत नाही. ती जाते आणि दगड घेऊन येते. दुर्गी म्हणते, ठेव इथं. त्याच्या शेजारी खड्ड्यामध्ये कुदळ ठेवते, त्याचं टोक वर करते. एकजण म्हणतो, सरकार चला आता जेवायला जाऊया. अधिपती म्हणतो, नको नको, मी जेवून आलो, तुम्ही जेवा. तो म्हणतो, अहो चला आमच्या गरिबासोबत दोन घास खा. अधिपती म्हणतो, जेवणात कसलं आलं गरीब आणि श्रीमंत? तो म्हणतो, भाकरीसोबत आज माद्या आहे बरं का. अधिपती म्हणतो, माद्या आहे काय? तो असून म्हणतो, अहो लई टेस्टी, अगदी झणकेदार. अधिपती म्हणतो, मग चला जेवाच लागतंय. दुर्गी आणि चंची पळत येतात आणि झाडामागं लपतात. दुर्गीला खूप आनंद होतो. ती म्हणते, चंचे आता बघच तू, आज ह्यो काय राहत नसतो, आज होतोय याचा कार्यक्रम. आता सगळेच निघतात, पण अधिपती पुढे असतो. चंची म्हणते, अगं पण मम्मी ती कुदळ पोटात नाही तर गळ्यात घुसली तर? दुर्गी म्हणते, घुसू दे की मग, तुला काय? सुहागरात्रीच्या दिवशी तुझ्यामुळे प्लॅन फसला होता, आज त्याचं उट्ट भरून निघल. घुसू दे, काय व्हायचं ते होऊ दे, मज्जा बघ फक्त. चंची म्हणते, अगं मरल की तो. दुर्गी म्हणते, मरू दे मग, त्यात काय एवढं. आता अधिपती येतो, त्याची दगडाला ठेस लागते आणि तो कुदळीवर पडायला लागतो. पण तेवढ्यात अक्षरा येते आणि दोन्ही हाताने खांद्याला पकडून त्याला मागे ढकलते आणि म्हणते, सावकाश ना जरा. दुसरा म्हणतो, सरकार तुम्हाला लागलं नाही ना? अधिपती म्हणतो, थोडक्यात वाचलो मी, यांनी धरलं की. अक्षरा दगड बघत म्हणते, हे काय, हे कोणी ठेवलं इथे? तो माणूस ओरडतो, अरे दगड कोणी ठेवला? अधिपती म्हणतो, नाही नाही, तो दगड असल, माझंच लक्ष गेलं नाही. शेत म्हटल्यावर दगडधोंडे असणारच, कुणावर ओरडू नका. चंची म्हणते, मम्मी हिला ना नको तिथे कडमडायची सवयच आहे. परत वाचविलं त्यांना. दुर्गे म्हणते, ही मास्तरडी ना नको तिथे कडमडती. चंचे तू ना माझ्यासाठी पणवती आहे पणवती. नाही तुझे हात ना कुठल्या कामाला लागले ना मला यशच मिळत नाही. चंची म्हणते, मम्मी तुझा बी हात लागला की मला काय बोलती, आणि तुझाच प्लॅन होता. दुर्गी म्हणते, चंचे तू थोबाड बंद करा, हे किती जवळ येतेत ग.
आज यांची वेळ आहे, उद्या आपली पण येईल, तेव्हा आपला विजय होईल. अक्षरा म्हणते, तुम्ही जेवलात का? तो म्हणतो, नाही नाही, पण तुम्ही कशा आले इकडं? अक्षरा म्हणते, अहो माझं काम संपलं म्हणून म्हटलं तुम्हाला मदत करावी. एक जण म्हणतो, वहिनी सरकार बरं झालं तुम्ही आलात, आता आपण सगळे जेवायला जाऊया. अक्षरा हसून म्हणते, चालेल. अधिपती म्हणतो, चला चला. दुर्गी आणि चंची भुवनेश्वरीकडे येतात. भुवनेश्वरी म्हणते, जॉब येताना अशा हापासल्यासारखं काय येता? दुर्गी म्हणते, ताई काय सांगावं तुला, करायला जातो एक आणि वेगळंच घडतंय. भुवनेश्वरी म्हणते, अगं दम खा, नंतर सांगा काय ते. ती म्हणते, ताई मी दम खाईल, पण त्या मास्तरडीने अधिपतीला दम खाऊ दिला पाहिजे ना. अगं एखाद्या बैलावानी कामाला झुपलंय. भुवनेश्वरी म्हणते, आता काय केलं त्यांनी? दुर्गी म्हणते, अगं आता पैसे नाही आणि त्यात ते 10,000 रुपये भाडं. आता ती भुवनेश्वरीला वाढून चढून सांगत असते. एवढंच काय, पण अक्षरामुळे अधिपती कुदळीवर पडणार होता हे पण सांगते. आणि म्हणते, ताई त्या बांधावर कुदळ ठेवली होती, कुदळ लागली असती तर माझ्या तर डोळ्यातून टचकन पाणीच आलं बघ. आता चंची पण बरंच सांगते आणि म्हणते, खाली मुंडीन पाताळ धुंडी. अधिपतीला तिने एवढं राबवलं ना, आता ते परत येताना निम्मे होऊनच परत येणार आहे, पण हिच्या अंगावर मात्र 10 फूट मांस चढलं असणार आहे. भुवनेश्वरी म्हणते, दुर्गे चंचे काय ओढून चढून सांगत नाही ना? दुर्गे म्हणते, नाही ग ताई, असं सांगून आम्हाला काय करायचं. आता अक्षरा पण शेतात काम करत असते. अधिपती म्हणतो, जमायला की? अक्षरा हसून म्हणते, जमतं की नाही माहीत नाही, पण मला मज्जा खूप येते. अधिपती म्हणतो, तेच महत्त्वाचं आहे. ती आता गाल पुसते, पण तिच्या गालाला चिखल लागतो. तो म्हणतो, थांबा थांबा, आता थांबा. आणि दुसऱ्या गालाला चिखल लावतो आणि म्हणतो, आता ओके झालं. ती म्हणते, अहो काय करता? तो म्हणतो, अहो एकाच गालाला लागलं होतं, दुसरा गाल रुसायला नको म्हणताला. अक्षर म्हणते, कामं करा, लोक येत आजूबाजूला, काय चाललंय? तो म्हणतो, आमची बायको आहे का दुसऱ्याच्या बायकोला बोलायला हो? आणि मोठ्याने ओरडतो, साप साप. आता अक्षरा उठते आणि त्याला पकडते. आता अधिपती तिच्या नाकाला चिखल लावतो आणि हसायला लागतो. दोघे एकमेकाच्या मागे पळायला लागतात. अशी मस्ती चालू असते की सगळेच टाळ्या वाजवतात. दुर्गी म्हणते, ताई ती घरला आली की नाही? नाही म्हणजे येईल की नाही येईल ते नाही सांगता येत, पण आली ना तिला चांगलं झाप. भुवनेश्वरी म्हणते, दुर्गे आम्ही तुला फक्त रिपोर्टिंग करायला सांगितलं, हे सांगायची तुझं वय नाही, कुवत नाही आणि बुद्धी पण नाही. पण दुर्गी काही शांत बसत नाही आणि म्हणते, ताई आपण जो तिला त्रास देतो ना ती त्याचा बदला अधिपतीवर घेते. आता दुर्गी बरंच काय बोलते. भुवनेश्वरी म्हणते, एवढ्यामध्ये सुनबाईला भागवायची काही सवय दिसत नाही, याचा अर्थ त्यांच्या आईवडिलांनी त्यांना लय लाडाकोडात वाढलंय. आम्ही बघतो काय करायचं ते, जावा तुम्ही. आता अक्षराने अधिपती नांगर धरत असतात. अक्षर म्हणते, खूप जड आहे हो. ते ते काम पूर्ण करतात. अधिपती म्हणतो, आता तुम्ही घरला जावा, मी अजून एक काम बघतो, नंतर घरला येतो.
आज मी 10,000च घेऊन येणार बघा. अक्षरा म्हणते, आता अति करताय तुम्ही. तेवढे संपत येतो आणि म्हणतो, सरकार तुमच्या कामाचे पैसे द्यायचे म्हणजे. अधिपती म्हणतो, अहो त्याचा नका विचार करू, जेवढे झाले ना तेवढेच द्या. तो पैसे देतो. अधिपती म्हणतो, केवढे दिले बघूया. तो मोजतो आणि म्हणतो, अहो एवढा बंडल, एवढे पैसे झाले काय हो संपतराव? तो म्हणतो, अहो वहिनी सरकारने पण काम केलं नवं, तुमच्या दोघांचे जोडून दिले. अधिपती म्हणतो, अरे वा वा वा. अक्षरा म्हणते, thank you दादा, खरंच thank you. तो निघून जातो. अधिपती अक्षराकडे द्यायला लागतो. ती म्हणते, अहो राहू दे ना तुमच्याकडे. तो म्हणतो, असं नाही, लक्ष्मीच्या हातात लक्ष्मी जायला पाहिजे. आता तो विनोद करतो आणि दोघं पण खळखळून हसायला लागतात. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.